नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या MPSC Times या यूट्यूब चॅनलमध्ये. MPSC Times current affairs जानेवारी फेब्रुवारी मार्च 2023. This 5 question is part of daily 30 questions MPSC Times current affairs batch. आपली जी करंट अफेअर्सची बॅच सुरू आहे त्याच्यामध्ये तुम्हाला दररोज 30 प्रश्न मिळतात. त्या 30 प्रश्नामधील हे 5 प्रश्न आपल्या सबस्क्रायबरसाठी आपण डेली घेऊन येतो. ठीक आहे, ज्यांना कुणाला बॅच जॉईन करायची असेल त्यांनी लवकरात लवकर बॅच जॉईन करून घ्या, कारण जसजसे दिवस जातील तसतसे प्रश्नांची संख्या जी आहे ते वाढत जाणार आहे. आतापर्यंत 180 प्रश्न ह्या बॅचमध्ये तुम्हाला मी प्रोव्हाइड करून दिलेले आहेत स्पष्टीकरणासहित. ठीक आहे, सो जे जे कोणी इच्छुक असेल, ज्यांचं current affairs वीक असेल, ज्यांना एक वर्षाचा current affairs करायचा आहे, त्यांनी निश्चितपणे आपले बॅच जे आहे ते जॉईन करून घ्या. तर आता सुरुवात करूया. तर बघा, पहिला प्रश्न काय, वन नेशन वन चलन इनिशिएटिव्ह कोणत्या केंद्र किंवा राज्य केंद्रशासित प्रदेशाशी संबंधित आहे? वन नेशन वन चलन इनिशिएटिव्ह कोणत्या राज्य किंवा केंद्रशासित प्रदेशाशी संबंधित आहे? तर याचं उत्तर आहे गुजरात. तर वन नेशन वन चलन इनिशिएटिव्ह जे आहे ते गुजरात या राज्याशी संबंधित आहे. तर बघा, वन नेशन वन चलन उपक्रमाचा उद्देश वाहतूक पोलीस आणि प्रादेशिक परिवहन कार्यालये RTO यासारख्या सर्व संबंधित एजन्सींना एकाच व्यासपीठावर वाहतूक दंड आणि डेटा ट्रान्सफरसाठी एकत्रित करणे आहे. याचा उद्देश काय आहे? वाहतूक पोलीस आणि प्रादेशिक परिवहन कार्यालय यासारख्या सर्व संबंधित एजन्सींना एकाच व्यासपीठावरती वाहतूक दंड आणि डेटा ट्रान्सफरसाठी एकत्रित करणं आहे. अलीकडेच आभासी वाहतूक न्यायालय म्हणजे व्हर्च्युअल वाहतूक न्यायालय जे असतील स्थापन करण्याची मागणी करणाऱ्या जनहित याचिकांच्या सुनावणी दरम्यान गुजरात राज्य सरकारने उच्च न्यायालयाला सांगितलेलं आहे की ते वन नेशन वन चलन उपक्रमाअंतर्गत ही न्यायालये स्थापन करण्याच्या प्रक्रियेमध्ये आहेत. म्हणजे वन नेशन वन चलन इनिशिएटिव्ह जे आहे हे गुजरात या राज्याशी संबंधित आहे, तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, प्लॅस्टिकोसिस म्हणजे काय जे अलीकडेच बातम्यामध्ये दिसले? प्लॅस्टिकोसिस म्हणजे काय जे अलीकडेच बातम्यामध्ये दिसले? तर याचं उत्तर आहे रोग. ओके, तर हा एक प्रकारचा रोग आहे प्लॅस्टिकोसिस नावाचा. तर ऑस्ट्रेलिया आणि ब्रिटनमधील शास्त्रज्ञांनी पक्ष्यांमध्ये प्लॅस्टिकोसिस नावाचा नवीन आजार जो आहे तो शोधून काढलेला आहे. हा पक्षामध्ये होणारा रोग आहे प्लॅस्टिकोसिस नावाचा. तर हा आजार प्लास्टिकच्या सेवनामुळे होतो. यामुळे पक्ष्यांच्या पचन संस्थेमध्ये दीर्घकाळ जळजळ आणि डागांच्या ऊतीची काय होते, निर्मिती होते. या अभ्यासात असं आढळून आलेलं आहे की प्लास्टिकच्या वापरामुळे पक्ष्यांच्या पचन संस्थेचे गंभीर नुकसान होऊ शकते, ज्यामुळे ते परजीवींना बळी पडतात. तर लक्षात ठेवा, हा प्लास्टिकोसिस एक प्रकारचा रोग आहे जो की पक्षामध्ये होतो प्लास्टिकच्या सेवनामुळे. त्याच्यामुळे पक्ष्यांच्या पचन संस्थेमध्ये दीर्घकाळ जळजळ डागाच्या ऊतीची निर्मिती होते, पचन संस्थेचे गंभीर त्यांचं नुकसान होऊ शकतं, त्यामुळे ते इतर परजीवींना बळी पडू शकतात. तर सायन्सशी रिलेटेड current affairs हा प्रश्न आहे, निश्चितपणे लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, नशामुक्त भारत अभियान हा कोणत्या केंद्रीय मंत्रालयाने सुरू केलेला उपक्रम आहे? तर याचं उत्तर आहे सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्रालयानं हा नशामुक्त भारत अभियान हा सुरू केलेला उपक्रम आहे.
तर सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्रालयाचा प्रमुख कार्यक्रम नशामुक्त भारत अभियान, त्याचं शॉर्ट फॉर्म आहे NMBA, हा भारतातील तरुणांमध्ये मादक पदार्थांच्या गैरवापराबद्दल जागरूकता निर्माण करण्याचं उद्दिष्ट आहे. ठीक आहे, या प्रमुख कार्यक्रमाचं उद्दिष्ट काय आहे? तर भारतातील तरुणांमध्ये मादक पदार्थांच्या गैरवापराबद्दल जागरूकता निर्माण करणं. उच्च शिक्षण संस्था, युनिव्हर्सिटी कॅम्पस, शाळा आणि सामुदायिक सहभागावरती त्याचं विशेष लक्ष असणार आहे. अलीकडे सामाजिक न्याय आणि अधिकारिता विभाग आणि ब्रह्माकुमारी यांनी NMBA अधिक प्रभावी आणि व्यापक करण्यासाठी सामंजस्य करारावरती स्वाक्षरी देखील केलेली आहे. तर निश्चितपणे लक्षात ठेवा, नशामुक्त भारत अभियान हा सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्रालयाचा उपक्रम आहे. ठीक आहे, उद्देश आहे भारतातील तरुणांमध्ये मादक पदार्थांच्या गैरवापराबद्दल जागरूकता निर्माण करणे. पुढचा प्रश्न आहे, रिक्युम्युझियम हे कोणत्या देशाचे राष्ट्रीय संग्रहालय आहे? रिक्म्युझियम हे कोणत्या देशाचे राष्ट्रीय संग्रहालय आहे? तर याचं उत्तर आहे नेदरलँड. तर रिक्म्युझियम हे नेदरलँडचे राष्ट्रीय संग्रहालय आहे, जे डच कला आणि इतिहासाला समर्पित आहे. हे ॲम्स्टरडॅममध्ये फॅन गॉग संग्रहालयाच्या जवळ संग्रहालय स्क्वेअरमध्ये स्थित आहे. रिक्म्युझियम येथील नाईट वॉच हे डच सुवर्णयुगातील चित्रकार रेब्रँडचे प्रसिद्ध चित्र आहे, लक्षात ठेवा. आणि एक्सटिंक्शन रिबेलियन या हवामान कार्यकर्ता गटातील सदस्यांनी ॲम्स्टरडॅम मधील प्रसिद्ध पेंटिंग जवळ रिक्म्युझियमच्या एअरलाईन KLM आणि बँक ING सह भागीदाराला विरोध करण्यासाठी विरोध केलेला आहे. ठीक आहे, तर लक्षात ठेवा, रिक्म्युझियम हे कुठल्या देशाचं राष्ट्रीय संग्रहालय? तर नेदरलँडचं संग्रहालय आहे. म्हणजे काही काही न्यूज चर्चेत असतात की आता हे आंतरराष्ट्रीय घडामोडीवरचा चालू घडामोडीचा प्रश्न आहे, त्याच्यामुळे या गोष्टी तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या संस्थेने मिलेट गिव्ह अवे नावाची विशेष विपणन मोहीम सुरू केली आहे? मिलेट गिव्ह वे नावाची विशेष विपणन मोहीम कुणी सुरू केली? तर याचं उत्तर आहे SFC. तर बघा, the small farmers agri business consortium कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाने प्रवर्तित केलेली सोसायटी मिलेट्स गिव्ह अवे नावाची विशेष विपणन मोहीम जी आहे ती सुरू केलेली आहे. मिलेट्स गिव्ह अवे SFC संबंधित आहे, म्हणजे the small farmers agri business consortium कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाने प्रवर्तित केलेली सोसायटी आहे ही. तर हिनं मिलेट गिव्ह अवे नावाची एक विशेष विपणन मोहीम सुरू केलेली आहे. या मोहिमेचा उद्देश लहान आणि सीमांत शेतकरी उत्पादक संस्थांकडून त्यांच्या उदरनिर्वाहासाठी थेट खरेदीला प्रोत्साहन देणं अशा स्वरूपाचा आहे. मोहिमेचा उद्देश काय? लहान आणि सीमांत शेतकरी उत्पादक संस्थांकडून त्यांच्या उदरनिर्वाहासाठी थेट खरेदीला प्रोत्साहन देणं अशा प्रकारचा आहे. मिलेट्स गिव्ह अवे कॅम्पेन नागरिकांना ONDCच्या माय स्टोअरद्वारे थेट FPO, FPO म्हणजे काय, शेतकरी उत्पादक संस्थांकडून बाजरी खरेदी करण्यास जे आहे ते प्रोत्साहित करते. तरी तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल. तर कुठल्या संस्थेने ही मिलेट गिव्ह अवे नावाची विशेष विपणन मोहीम सुरू केलेली आहे? तर याचं उत्तर आहे SFC. ठीक आहे, the small farmers agri business consortium. हे तुम्हाला लक्षात ठेवावे लागतील या गोष्टी सगळ्या. ओके, तर हा इकोशी रिलेटेड, इकोमधील जे ॲग्रिकल्चरचा आपला जो चॅप्टर आहे त्याच्याशी रिलेटेड करंट अफेअरचा प्रश्न आहे, निश्चितपणे तुम्ही हे लक्षामध्ये ठेवून घ्या. ठीक आहे, तर अशा प्रकारचे 5 प्रश्न आहेत. आपण ऑलरेडी आपल्या बॅचमध्ये 30 प्रश्न उपलब्ध करून तुम्हाला दिलेले आहेत आजचे, त्यामधले 5 प्रश्न तुमच्याशी आपण शेअर केलेले आहेत. ज्यांना कुणाला बॅचला जॉईन करायचं असेल, आपण एका वर्षाचं current affairs याच्यामध्ये क्लिअर करणार आहे 2023चं. तर जानेवारी 2024 एंडिंग पर्यंत आपलं टार्गेट आहे. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च 2023 मधील चालू घडामोडी प्रश्नोत्तर स्वरूपामध्ये आपण पूर्ण करणार आहे. याची फीज आहे 150 रुपये महिना, म्हणजे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च 2023 मधील तुम्हाला चालू घडामोडी ह्या बॅचमध्ये तुम्हाला मिळतील. म्हणजे प्रति महिना 50 रुपयेच आहे. जानेवारीचे 50, फेब्रुवारीचे 50, मार्चचे 50. ही बॅच आपण टेलिग्रामच्या चॅनलच्या माध्यमातून चालवतो. तुमच्या टेलिग्राम असणं गरजेचं आहे ॲप्लिकेशन. याच्यामध्ये GK टुडेचे जे काही 1 इयरचे क्वेश्चन्स असतील इंग्लिशमधील ते सगळे तुम्हाला मराठीमध्ये अवेलेबल आपण करून देणार आहे. प्लस इतर जे काही सोर्सेस असतील चालू घडामोडीशी रिलेटेड ते सुद्धा आपण वापरून तुम्हाला सर्व करंट अफेअर्सचे क्वेश्चन्स आणि आन्सर्स त्याचं तुम्हाला विश्लेषणासहित आपल्या या बॅचमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. या बॅचमध्ये कमीत कमी डेली तुम्हाला 30 प्रश्न विश्लेषणासहित तुम्हाला पोस्ट करण्यात येतील. सो दररोज तुम्हाला 30 प्रश्न मिळणार आहेत. ठीक आहे, म्हणजे जानेवारीचे 10, फेब्रुवारी 10, मार्चचे 10 कमीत कमी, आणि याच्यामध्ये संख्या सुद्धा आपण हळूहळू वाढवणार आहे. तर चालू घडामोडीमध्ये जर तुमचा विषय वीक असेल, तुम्हाला हा अवघड जातो विषय, तर निश्चितपणे तुम्ही याच्यामध्ये एनरोल करून घ्या. हा स्कोरिंग विषय आहे. current affairs शिवाय तुमची प्रिलिम निघणं थोडंसं मुश्किल होऊन जातं आणि वर्षभराचं current affairs क्लिअर करायचं लक्षात ठेवा. त्याच्यामुळे जे कोणी इच्छुक असेल त्यांनी निश्चितपणे जॉईन करा. कसे जॉईन करणार? 9175004691 हा UPI number आहे, याच्यावरती पे करून किंवा 9175004691 @IKWIK हा UPI ID वापरून तुम्ही पे करू शकता. आणि त्याचा स्क्रीनशॉट जो आहे हा 9175004691 या व्हॉट्सअपच्या नंबरवरती आणि टेलिग्राम नंबरवरती तुम्ही स्क्रीनशॉट जो आहे तुम्हाला पाठवायचा आहे, तुम्हाला त्या बॅचमध्ये ऍड करण्यात येईल. ठीक आहे, निश्चितपणे तुम्ही याला जॉईन करू शकता. आणि डेली अपडेट होणारे 5-5 प्रश्न तर निश्चितपणे तुम्ही बघत चला, तुमच्या करंट अफेअर्सच्या नॉलेजमध्ये निश्चितपणे त्याची भर जी आहे ही पडणारच आहे. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.